नमस्कार, मी Dr. Sadhana, आरोग्य साधनामध्ये तुमचे खूप खूप स्वागत. सकाळचे 8 वाजलेत आणि कडक ऊन पडलंय, भयंकर उकडतंय. दरवर्षीच असं वाटतं की मागच्या वर्षीचा उन्हाळा बेटर होता, तर फुल मे महिना आपल्याला हा उन्हाळा सहन करायचा आहे. मी माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये आपण उन्हाळ्यामध्ये काय हेल्थ ड्रिंक घेऊ शकतो, म्हणजे कोणती शीतपेय घेऊ शकतो त्याबद्दल बनवला होता. पण त्यानंतर मला काही जणांनी विचारलं की डॉक्टर तुम्ही उन्हाळ्यामध्ये काय पिऊ शकता ते सांगितलं, पण उन्हाळ्यामध्ये खायचं काय, जेवायचं काय? तर त्यासाठीच आजचा हा व्हिडिओ आहे की उन्हाळ्यामध्ये हितकर आहार कोणता. उन्हाळा म्हणजे ग्रीष्म ऋतू. ग्रीष्म ऋतूमध्ये वातावरणातील रुक्षता आणि उष्णता वाढते, जलतत्व कमी होते, त्यामुळे शरीरातली उष्णता रुक्षता वाढते, शरीरातली स्निग्धता आणि द्रवता कमी होते, त्वचा रुक्ष व्हायला लागते, जाठराग्नी मंदावतो, भूक कमी व्हायला लागते. त्यामुळे अर्थातच पचायला हलका, स्निग्ध, द्रव, त्वचेला थंडावा देणारा असा आपण आहार उन्हाळ्यामध्ये सेवन करायला हवा. तर उन्हाळ्यामध्ये आपण काय खावं, त्याबरोबरच आपण काय टाळावं, त्या दोन्ही गोष्टी बघणार आहोत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे उन्हाळ्यात मैदा टाळावा. मैद्याचे पदार्थ जसे ब्रेड, पाव, बिस्किट उन्हाळ्यामध्ये आपण टाळावेत. बाजरी उष्ण असल्यामुळे उन्हाळ्यामध्ये कमी प्रमाणात घ्यावी. नाचणी, ज्याला आपण सुपरफूड म्हणतो, रागी, नाचणी मुबलक प्रमाणात आपण उन्हाळ्यामध्ये घेऊ शकतो. त्याबरोबरच आपण ज्वारीही उन्हाळ्यामध्ये खाऊ शकतो. गहू मात्र गुरु असल्यामुळे, पचायला जड असल्यामुळे उन्हाळ्यामध्ये कमी करावा. तरीही काही घरामध्ये दोन्ही टाईम गव्हाची चपाती खाण्याची सवय असते, तर एक वेळा आपण गव्हाचा फुलका किंवा चपाती आणि एक वेळा आपण ज्वारीची भाकरी असं आहारामध्ये करू शकतो. नाचणीमध्ये खूप साऱ्या रेसिपीज आपण उन्हाळ्यामध्ये करू शकतो. जसं नाचणीचं सत्व, म्हणजे नाचणी धुवून बांधून ठेवायची, त्याला छान मोड येतात मटकीसारखे, तर ती नाचणी वाळवून ड्राय फ्राय करून त्याची पावडर करून ठेवावी आणि सकाळी आपण नाचणी सत्व म्हणून घेऊ शकतो. नाचणीचं सत्तूमध्ये आपण उपयोग करू शकतो, जे इन्स्टंट एनर्जी देण्याचं काम करतं, प्रोटीन देण्याचं काम करतं. नाचणी आपण नाचणीची आंबीलही या दिवसामध्ये करून खाल्ली जाते. तर ह्या प्रकारे आपण नाचणी, ज्वारी, कमी प्रमाणामध्ये गहू उन्हाळ्यामध्ये घेऊ शकतो. भाकरी, चपाती आणि फुलक्यासोबत आपण काय खावं, तर सुक्या भाज्या आपण उन्हाळ्यामध्ये टाळाव्यात. त्याऐवजी आपण आमट्यांना प्रेफरन्स द्यावा, पण आमट्या मसालेदार किंवा स्पायसी नसाव्यात. तळलेले पदार्थ आपण उन्हाळ्यामध्ये टाळावेत. डाळींपैकी आपण उन्हाळ्यामध्ये उडीद डाळ, हरभरा डाळ आणि तुरीची डाळ आपण टाळावी, कारण त्या पचायला जड असतात आणि पित्तकर असतात. मात्र मूग डाळ आणि मसूर डाळ आपण घेऊ शकतो. मूग डाळ मात्र पचायला हलकी, स्निग्ध आणि मूग डाळ आपण उन्हाळ्यामध्ये म्हणजे बेस्ट म्हणायला हवी. मूग डाळीची आपण वरण, मूग डाळीची आमटी आपण उन्हाळ्यामध्ये घेऊ शकतो.
आता भाकरी झाली, आमटी झाली, भाजी आपण कोणती खावी उन्हाळ्यामध्ये? उन्हाळ्यामध्ये शक्यतो पालेभाज्या म्हणजे मेथीसारख्या भाज्या, मेथी शेपूसारख्या भाज्या टाळाव्यात, कारण उन्हाळ्यामध्ये त्यांचं नैसर्गिकपणे उत्पादन होणं शक्य नसतं. खूप साऱ्या फवारण्या करून त्या बाजारामध्ये विकल्या जातात, त्यामुळे उन्हाळ्यामध्ये मेथीसारख्या पालेभाज्या टाळाव्यात. तांदूळजा आणि पालक आपण उन्हाळ्यामध्ये घेऊ शकतो. फळभाज्या सगळ्यात चांगल्या म्हणायला हव्यात उन्हाळ्यामध्ये पचनासाठी. तर दोडका, दुधी भोपळा, लाल भोपळा, कोहळा यासारख्या फळभाज्या आपण उन्हाळ्यामध्ये घ्यायला हव्यात. वांग, कारलं आणि शेवगा ह्या भाज्या मात्र आपण उन्हाळ्यामध्ये टाळायला हव्यात. म्हणजे एकंदरच खारट, आंबट आणि तिखट हे पदार्थ आपल्याला उन्हाळ्यामध्ये टाळायचे, हे रस आपल्याला उन्हाळ्यामध्ये टाळायचे. मग कोणता रस आपण उन्हाळ्यामध्ये घ्यायला हवा? तर मधुर रस आपण उन्हाळ्यामध्ये घ्यायला हवा. मधुर रस म्हणजे गोड. उन्हाळ्यामध्ये आपण गोड खाऊ शकतो. तुम्ही बरोबर ऐकले, उन्हाळ्यात आपण गोड खाऊ शकतो, पण प्रमाणामध्ये गोड खाऊ शकतो. त्यातल्या त्यात नैसर्गिक गोड रस असलेली फळं आपण उन्हाळ्यामध्ये घेऊ शकतो. खरं तर निसर्गच आपल्याला इतकं भरभरून देत असतो ना, म्हणजे एकीकडे उष्णता रुक्षता वाढते वातावरणातली, जलतत्व कमी होते, शरीरातली उष्णता रुक्षता वाढते, त्वचा कोरडी व्हायला लागते, म्हणजे आपल्याला खूप पातळ पदार्थ, द्रव पदार्थ खाण्याची इच्छा होते, गोड रस खाण्याची इच्छा होते आणि निसर्गच आपल्याला खूप सारी मधुर रस असलेली, द्रव अंश असलेली फळं अवेलेबल करून देतो. जसं कलिंगड, द्राक्ष, टरबूज, आंबा ही सगळी रसदार फळं उन्हाळ्यामध्येच आपल्याला मुबलक प्रमाणामध्ये अवेलेबल होतात. ह्या सीझनमध्ये अवेलेबल होणारी फळं जी रसदार आणि नॅचरल गोडवा असलेली फळं आहेत ती आपण मुबलक प्रमाणामध्ये खावीत. पण फळं कधी खावीत आणि कशी खावीत? तर फळं दोन जेवणाच्या मध्ये खाऊ शकतो किंवा जेवणाच्या आधी 1 तास आणि जेवणाच्या नंतर 1 तास या फरकाने आपण फळं खाऊ शकतो, म्हणजे ती चांगली पचतात. त्याबरोबरच फळं आपण कापून खावीत, फळांचा ज्यूस करून पिऊ नये. आंब्यासारखी फळं मात्र आपण कधी कापून किंवा कधी त्याचा रस करून घेऊ शकतो, पण त्याच्यामध्ये वरतून आपण साखर घालण्याचे टाळावे. आंब्याला आपण फळांचा राजा म्हणतो आणि तो खरंच फळांचा राजा म्हणायला हवा, कारण तो एकतर मधुर रसाचा आहे, तो शीत आहे, तो स्निग्ध आहे. तर ज्यांना वजन वाढवायचे त्यांनी आंबा आपण मुबलक प्रमाणामध्ये घेऊ शकता. कैरी मात्र त्रिदोष वाढवणारी, म्हणजे वात, पित्त, कफ तिन्ही दोष कैरीमुळे वाढतात, त्यामुळे ती कमी प्रमाणात घ्यावी, म्हणजे लोणच्यासारखी ती थोड्या प्रमाणामध्ये घेऊ शकतो आपण. फळं आपण फ्रीजची खाणं टाळावी, फ्रेश फळं आपण खाऊ शकता, शक्यतो देसी फळं आपण घ्यावीत. भाकरी, भाजी, आमटी, फळं ह्याबद्दल माहिती बघितली. मागच्या व्हिडिओमध्ये आपण हेल्थ ड्रिंकबद्दल बघितलं, म्हणजे सत्तू आपण घेऊ शकतो, खजुरादी मंथ आपण घेऊ शकतो, ताक मधून मधून घेऊ शकतो आपण, सब्जाचं पाणी पिऊ शकतो. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे उन्हाळ्यामध्ये आपण पाणी भरपूर प्यावं, मुबलक प्रमाणामध्ये पाणी प्यावं, पण फ्रीजचं पाणी पिणं टाळावे. त्याच्याऐवजी आपण माठातले पाणी पिऊ शकतो. म्हणूनच कदाचित पूर्वी या सीझनमध्ये नवीन माठ घेण्याची प्रथा होती.
तर नवीन माठातलं पाणी पिणं या सीझनमध्ये ग्रंथांमध्ये चांगलं सांगितलेलं आहे. एकंदर हलका, सात्विक, साधा असा आहार आपण उन्हाळ्यामध्ये घ्यावा. फ्रीजचे पदार्थ टाळावे. पॅकेटमधले पदार्थ ज्याच्यामध्ये खूप सारे प्रिझर्वेटिव्ह असतात ते आपल्याला खावेसे वाटतात तरी ते टाळावेत, कारण ते खाल्ल्यानंतर आपल्याला जरी बरं वाटत असलं तरी सुद्धा खूप सारे व्याधी घेऊन म्हणजे आपल्याला आत्ताचे दोष प्रकोपित होऊन पावसाळ्यामध्ये संधिवातासारखे व्याधी बळावू शकतात, म्हणून ते खाणं आपण टाळावं. तर आजची ही माहिती म्हणजे आरोग्यासाठी हितकर काय असावे, काय खावे त्याबद्दलची माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असेल तर तुम्ही लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा आणि